Education Mitra, तुमचा आमचा मित्र. या ठिकाणी मिळतील पाठ्यपुस्तकातील कविता, बालगीते, बडबडगीते, छोट्या छोट्या परंतु बोधात्मक गोष्टी आणि खूप काही शिकण्यासारखे. बरं का, education Mitra, तुमचा आमचा मित्र. बालमित्रांनो, आज आपण आपल्या पहिलीच्या वर्गातील राधा हिच्या कुटुंबाबद्दल माहिती ऐकणार आहोत. चला तर मग पाहूयात राधाचे कुटुंब. पहिले चित्र पहा. हे राधाचे कुटुंब आहे. आता दुसरे चित्र. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. चित्र क्रमांक 3. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. चित्र क्रमांक 4. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. सांग, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? राधाच्या कुटुंबात राधा, राधाची आई, राधाचे वडील, राधाची आजी, राधाचे आजोबा, राधाची बहीण, राधाचा भाऊ, राधाचे काका, राधाची काकी आणि घरामध्ये एक कुत्रासुद्धा आहे. राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. अशाच प्रकारे आपण विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारून बोलते करू शकतो. धन्यवाद.